केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत नौका वितरण कार्यक्रम 27 ऑक्टोबर रोजी मुंबईत. मासेमारी क्षेत्राला मोठा हातभार, 14 सहकारी संस्थांना मिळणार अद्ययावत समुद्री नौका. 27 ऑक्टोबर रोजी गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते दोन मच्छीमार सोसायटींना दिल्या जाणार बोटींच्या चावी. खोल समुद्रातील मासेमारीला चालना देणारा महत्त्वपूर्ण उपक्रम. महाराष्ट्रातील मच्छीमार सहकारी संस्थांसाठी 200 मीटर खोल मच्छीमारीसाठी समुद्रातील मासेमारी नौका उपलब्ध करून देण्याचा प्रकल्प प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना अंतर्गत राबविण्यात येत आहे. या प्रकल्पासाठी राष्ट्रीय सहकारी विकास निगमकडून आर्थिक सहाय्य दिले जात असून मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या प्रयत्नातून संबंधित योजनेअंतर्गत राज्यातील सात सागरी जिल्ह्यांमधील एकूण 14 मच्छीमार सहकारी संस्थांची या योजनेसाठी निवड करण्यात आली आहे. या मच्छीमार संस्थांना खोल समुद्रात मासेमारी करण्यासाठी अद्ययावत सेवा सुविधांची परिपूर्ण असलेल्या बोटीचे वितरण केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमितभाई शाह यांच्या हस्ते सोमवार 27 ऑक्टोबर रोजी मुंबई माझगाव डॉक येथे दुपारी 12:30 वाजता होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. प्रकल्पाचा उद्देश राज्यातील मच्छीमार सहकारी संस्थांची खोल समुद्रातील मासेमारी क्षमता वाढविणे, भारताच्या विशेष आर्थिक क्षेत्रातील ट्युना तसेच इतर सागरी मासे संसाधनांचा शाश्वत पद्धतीने वापर प्रोत्साहित करणे आणि त्याद्वारे मच्छीमारांचे उत्पन्न वाढविणे असा आहे. या उपक्रमामुळे खोल समुद्रातील साधनसामुग्री उपलब्ध होऊन माशांच्या उत्पादनात वाढ होण्याबरोबरच मच्छीमारांच्या आर्थिक स्थितीतही सकारात्मक बदल होणार आहे. या बोटी स्टीलच्या असून संपूर्ण अद्ययावत होत आहेत. खोल समुद्रामध्ये मासेमारी करू शकतात. खोल समुद्रातील मासेमारीत 12 लाख टन दरवर्षी उत्पन्न क्षमता या बोटीमुळे वाढू शकते. No. 1 Nirdhar News, Mumbai.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizzium Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Pizzium Furniture Mall, P15, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.